नमस्कार मित्रांनो आणि जय शिवराय. ठीक आहे, आ पूर्णपणे हा जो पेहराव घातलाय तो तुम्हाला माहितीच असेल. ठीक आहे, तर आपण डायरेक्ट भेटूया आता शोरूम.
फायनली आपली गाडीची डिलिव्हरी घेऊन आणि आपण आता निघालोय. ठीक आहे, हा अशी होती पूर्णपणे आपली स्टोरी. जस्ट एक cinematic थ्रू तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न आपण केलेला आहे. ठीक आहे, डायरेक्ट आता घरी जाऊयात आणि उद्या सकाळी आईला आपल्या सरप्राईज भेटणार आहे. ठीक आहे.